नोटेशनला सुरुवात करतोय, भजनाला सुरुवात करतोय. जी परंपरा आजपर्यंत पंचरत्नांनी चालवली, त्याच पंचरत्नांचा वारसा घेऊन आज आपण कुठेतरी हा त्यांचा वारसा चालवतोय, नाही का? म्हणूनच या ठिकाणी ज्या कामासाठी आम्हाला बोलवलंय ते भगवंताचं नामस्मरण करूया, कारण नामस्मरणामध्ये, ह्या रामनामामध्ये एवढी ताकद आहे. कारण भ म्हणजे भजावं, ज म्हणजे जपावं आणि न म्हणजे नमावं, असं हे भजन. परमेश्वराच्या जवळ जाण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे भजन, नाही का? कारण या रामनामामध्ये एवढी ताकद आहे की साक्षात शंभू महादेवांनी देखील या रामनामाचा जप केलाय. ज्यावेळी समुद्र मंथन झालं, समुद्र मंथन झालं म्हणजे काय बुवा? समुद्र मंथन झालं म्हणजे काय? समुद्र घुसळला गेला. जसं रवीने आपण ताक घुसळतो ना, तसा तो समुद्र घुसळला गेला. आणि त्यावेळी मेरू पर्वत, मेरू पर्वताचा रवी केला आणि वासुकी सर्पाचा दोर बनवला आणि त्याने तो समुद्र घुसळला गेला आणि त्यातून 14 रत्न बाहेर आली. 14 रत्न बाहेर आली आणि 14 रत्नांपैकी सर्व देवांनी विष आलं, अमृत आलं, दारू आली, मदिरा म्हणजे दारू, बराच काय काय त्याच्यात नाही, 14 रत्न बाहेर आली. सर्व देवांनी सर्व काही घेतलं पण विष कोणी घेईना. त्यावेळी शंभू महादेवांनी आपल्या ओंजळीमध्ये ते विष धारण केलं, विष घेतलं आणि आपल्या कंठात धारण केलं. त्यावेळी नाव पडलं त्यांना निळकंठ. पण ज्यावेळी लय येतच होय, काय काय घशात गेले असले तर आवाज जाम होतो. पण ज्यावेळी ते कंठात धारण केलं त्यावेळी त्यांचा कंठ पूर्ण निळा पडला, त्यांच्या अंगाची लाई लाई झाली, दाह झाला, काही केल्या दाह कमी होईना. अतिशीतल चंद्र आणला मस्तकी. बघा शंकराचं आपण स्वरूप जर पाहिलं तर अतिशीतल चंद्रवरती आहे. जटा आणली, विषाने विष काढायचं म्हणून सर्प गळ्यामध्ये आणला तरी देखील दाह कमी होईना. शेवटी शंभू महादेवांनी प्रभू रामचंद्रांचं नाव मुखामध्ये घेतलं आणि तुळशी पात्र त्यांच्या मस्तकावर वाहिलं, त्यावेळी त्यांचा दाह कमी झाला. ही ताकद या रामनामामध्ये आहे. कारण तुकाराम महाराजांनी म्हटलंय बुवा, या रामनामामध्ये एवढी ताकद आहे ना, जर आपण इथे इथे हरिनाम चालू आहे, भजन चालू आहे आणि समजा एखादो म्हातारो शेवटची घटका बाजूक मोजता असात बाजूच्या घरात, तर जोपर्यंत टाळ मृदंग पेटी याचा आवाज त्यांच्यापर्यंत पोचतोय ना, तोपर्यंत यमाला देखील थांबवण्याची ताकद या हरिनामामध्ये. म्हणून पहिला हरिनाम नाही का? यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही येते सत्ता, येते जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा.
पेटवूचा हाच 100%. माका एवढे बाद झाले, तुका नायसो करू का, पण त्याच्यासोबत अध्यात्म प्रबोधन हे आपण देण्याची गरज आहे, बरोबर ना? ह्यो परवा माका भेटलो, माका सांगता, ए ओ बुवा म्हणता प्रॉब्लेम झालो आता, म्हणता माका जवळचा दिसतच नाही. शेवटी कळ काढू कवी बारी चलो कवी असली तर काय तर तुम्ही घरात जाच्या, तुम्ही म्हणशा जय जय रामकृष्ण हरी, नाही तर ह्यांच्या बातम्यापेक्षा झोप बरी, बरोबर ना? नवीन लग्न झालेलो असलो तर तो वेगळो विचार करतलो, पण आठवण येऊक देणार नाही. ह्यो सांगता बुवानो हाली प्रॉब्लेम झालो, माका जवळच अजिबात काय दिसत नाही. म्हटलं मग चष्मो लावा. चष्मो म्हणता लावलंय, पण शेजारीन सांगता तुमका चष्मो बरोबर दिसत नाही. मग म्हटलं चष्मो काय सांगणार तुमका आता, म्हटलं चष्मो काढा. ओ म्हणता चष्मो काढीन हो, पण माका शेजारीन दिसत नाही. मग लोक काय थोडं लपडी असती, भरपूर बोलणार का. पण जाऊ दे, सुरुवात करूया. भजनाची सुरुवात आत माझ्याकडे. एवढे लांबसून इले तरी शेवटी नशीब लागता, हनुमंताची कृपा. एवढे लांब नाही इले, मुटाटवरना काय तसा काय लांब नाही, बापर्ड्या तिट्यावर गेलो काय पाळेकरवाडीत खाली झालो, तरी पण मी लांब नाही इले, एवढे लांबसून इले तरी पण माका सुरुवात करूक दिला आणि त्याच्यासाठी आंघोळ करून येऊची लागता. ह्या पण हा किलेस नाही करू तो आमका अगोदर सांगते, भजनात भांडण नको. या सुरुवातीकच सांगते, आमचे पोर असतात, कारण आजचीच नाही, हा पहिल्यांदा टकला घासलेला नाही आहे का, नाही म्हटलं तरी 40-50 झाले आहेत आमच्या कामाकासोबत. पण भजनात भांडण नको कित्याक, कारण भांडणाचे प्रकार लय विचित्र. खोटं नाही सांगत प्रज्वल, असाच आमच्या गावातली घटना तुका आता सत्य घटना सांगतोय. दोन नवरा बायकोचा नवीन लग्न 2-3 वर्ष झाली असती आणि झाला भांडण त्यांचा जोरात. दोघांनी एकमेकांशी निर्णय घेतला की आपण आता बोलायचाच नाही एकमेकांशी, जा काय काम असतात का एकामेकाच्या 2 दिवस एकामेकाकडे न बोलता राहली, पण शेवटी संसार चलो हो बोलल्याशिवाय होईत कसा. मग त्याच्यावर त्यांनी तोडगो काढला आणि आता म्हणाले काय करायचा, एकामेकांका जा काय हवा असा त्या कागदावर लिहून ठेवायचा. कागदावर लिवायचा, पाणी हवा लिहून ती पाणी हवा, जेवण हवा जेवण हवा, ह्या लिहून फक्त कागदावर 2-3 दिवस बरे गेले. चौथ्या दिवशी तेका जावचा होता देवगडात सकाळच्या वानिवडा गाडीन. तिने सकाळी रात्री बायकोक लिहून ठेवला आणि सकाळी माका 6 का उठव, 6:45ची वानिवडा पकडूची या. तर म्हणाले बायकोन काय केला, रात्र गेली, सकाळी उठलो, ह्यो रातभर जागरणाचो, 8 वाजता उठलो, 8 वाजता उठलो, जो काय पिसाळलो, अगो तुका सांगलं होतंय माका 6:45 7 6 वाजता उठव म्हणून माका देवगडात जावचा, तू माका उठवलंच नाही. बायको काय बोलली नाही, असा बोट पुढे दाखवला, चिटकूर होता लिवलेला त्याच्यात, 6 वाजले होत, उठा देवगडात जातास ना म्हणून सांगले. भांडणाचे प्रकार लय विचित्र, त्यामुळे भांडणं नको. काय रुपेश, अगोदरच समजा, फुकट तू गेलीच नको आज रातभरात. या ठिकाणी नोटेशन सादर करतोय.
मला या ठिकाणी नक्की नाव आठवत नाहीये, पण या ठिकाणी उपस्थित आहेत, मला वाटतं साई पॅकर्स संघाचे एक सुपरस्टार खेळाडू संतोष नाईक दुरे, बरोबर ना? या ठिकाणी उपस्थित आहे. मगातपासून मी त्यांच्याकडे पाहतोय, कारण माझा आवडता क्रिकेटर म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. कारण साई पॅकर्स देवगड हा संघ म्हणजे त्यावेळी दिनेश गावकर असेल, अनुभवणे पण होते त्यावेळी, बरेच देवगडपासून खेळाडू होते, पण आमचा आवडता संघ होता, आमचा अभिमान होता. कारण त्यावेळी, आता तर वाडीवाडीच्या स्पर्धा होतात, पण त्यावेळी आपल्या तालुक्यातनं स्पर्धा व्हायच्या, गावाच्या स्पर्धा व्हायच्या. त्यावेळी साई पॅकर्स संघ फुल फॉर्ममध्ये होता आणि तो आमचा आवडता संघ होता. आणि त्याला पाहिल्यानंतर त्याची आठवण झाली, कारण लेफ्ट हँडने षटकार चौकार मारणारा हा खेळाडू आहे. एकदा जोरदार टाळ्या त्या खेळाडूसाठी वाजवा. हृदयाहुनी लीन शोभियली, मार्गे, हृदयाहुनी लीन शोभियली, मकरंद देवा लुटण्यासी आला, मकरंद देवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला सुखाच्या मणी आज, बांधी जीवाला सुखाच्या मणी, मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई, ठेवई, मर्मबंधातली. शंकरा हरिहरा शिवहरा ओम नमः शिवाय. प म ग म प नि सा. शंकरा हरिहरा शिवहरा ओम नमः शिवाय. प म ग म प नि सा.
पम गम पणिसा. पम गम पणिसा शंकरा हरिहरा शिव हरा ओम नम शिवाय. पम गम पणिसा शंकरा हरिहरा शिव हरा ओम नम शिवाय. पम गम पणिसा. पम गम पणिसा. शंख डमरू शेष त्रिशूळधारी, शंख डमरू शेष त्रिशूळधारी. भालचंद्र गंगाधरा, भालचंद्र गंगाधरा, शंकरा हरिहरा. पम गम पणिसा. भोळा शंकर पुढे नंदीश्वर, भोळा शंकर पुढे नंदीश्वर. भोळा भोळा भूषण जाते कर्पूर गौर, जटाधारी भस्म शोभे अंगा, जटाधारी भस्म शोभे अंगा. नमो गांगेश्वरा, नमो गांगेश्वरा, शंकरा हरिहरा शिवहरा, ओम नमः शिवाय. शंकरा हरिहरा शिवहरा, ओम नमः शिवाय. शंख डमरू. भालचंद्र गंगाधरा, भालचंद्र गंगाधरा. पम ग म प नि सा. नमः शिवाय, नमः शिवाय.